हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे, आजारी पेशंट जर असला आपल्या घरामध्ये तर त्याच्यासाठी आपण जे बनवतो खिचडी, तर मी मुगाच्या डाळीची खूप छान अशी खिचडी बनवणार आहे. तर टेस्टी खिचडी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी इथे तेल टाकले, छान गरम झाले तेल. आता जिरं मोहरी टाकून घेतले आणि सगळ्यात अगोदर मी मिरच्या टाकल्या. तर त्या लाल तिखट मिरच्या आहेत, 2-3 मिरच्या टाकल्या, त्या फक्त आपल्या टेस्टसाठी टाकलेल्या आहेत, त्या तिखट नाही आहेत जास्त. आणि इथे लसण, जिरं आणि मोहरी हे मी छान आता तेलामध्ये तडतडू देते. तर मिस्टरांना आला होता ताप, तर आता व्हायरल इन्फेक्शन सुरू आहे, तर मिस्टरांना ताप आला होता, तर मग काही अशी जेवायची इच्छा होत नाही, तर त्यांना म्हटलं चला तुम्हाला छान अशी मी खिचडी बनवून देते. तर मग बघा आता मी साहित्य टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आता टाकलं आहे मी सांबार आणि कढीपत्ता आणि हळद, तर छान फिरून घेते बघा. तर खूप टेस्टी होते अशी खिचडी. आणि ज्या पण कोणी ताई बनवत नसतील त्यांनी नक्की माझी रेसिपी बघून करा. आणि आजार समजा तुमच्या घरी देव न करो कोणीच आजारी पडू नये, पण एखादं आता व्हायरल इन्फेक्शन कोणालाही होऊ शकते, पण जर झालं कोणाला व्हायरल इन्फेक्शन तर माणसाची इच्छा होत नाही खायची वगैरे काही, तर मग अशी खिचडी त्यांना बनवून खाऊ घाला. तर आता इथे मी पाणी टाकलेलं आहे आणि पाणी जास्त टाकलेलं आहे कारण तांदूळ तो जुना आहे, त्यामुळे मी पाणी जास्त टाकलेलं आहे खिचडी बनवण्यासाठी. आणि आता हळद मीठ सर्व मी व्यवस्थित फोडणी दिलेली आहे, सर्व टाकून घेतलेले आहे. तर बघा हा आहे कालीमूछ तांदूळ आहे आणि मी मुगाची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर आपण आपल्या घरामध्ये जेवढे मेंबर आहे त्याच्यानुसार बनवायचे. तर बघा आता मी इथे तांदूळ आणि डाळ धुवून टाकून घेतली मी. तर याला आंधण म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणता माहीत नाही. तर आता एक गावखेड्याकडची भाषा आहे समजा, आंधणच म्हणतात, म्हणजे हे आपण जे खिचडी वगैरे बनवायसाठी जे पाणी फोडणी देतो त्याला आंधणच म्हणतात. पण कोणाकोणाची भाषा वेगळी असते, तर जे ते आपापल्या भाषेनुसार बोलतात. तर आता बघा छान याच्यात सर्व मी टाकून घेतलेलं आहे आणि एकदा मी मीठ टेस्ट केलं आहे की जेणेकरून वरतून घ्यायचं काम नाही पडलं पाहिजे. तर नक्की मैत्रिणींनो अशी खिचडी तुम्हीसुद्धा बनवता का, आणि बनवत असाल तर कमेंटमध्ये मला सांगा की किती छान लागते याची टेस्ट. तर बघा पोटसुद्धा भरते आणि मनसुद्धा भरते अशी या टेस्टनी. तर आता इथे थोडा वेळ मी आता असंच राहू देणार आहे, उकळू देणार आहे याला. म्हणजे उकळल्यानंतर मग जे त्याची फोडणी असते, जे तेल जिरं मोहरी जे वरती तरंगते ते कुकरच्या याच्यातून सिटीमधून बाहेर येत नाही. तर छान आता बघा उकळी आलेली आहे.
छान थोडा वेळ उकळू द्यायचा आणि नंतर शिट्टी लावून घ्यायची, जेणेकरून जे आपले उकळी राहते त्या उकळीमध्ये जिरं, मोहरी, तेल जे आपण फोडणीला घालतो ती येत नाही. नाहीतर कोणी कोणी लगेच हे टाकलं आता डाळ तांदूळ धुवून टाकले खिचडीचे की लगेच झाकण लावतात, तसं नाही करायचं. तर थोडा वेळ उकळू द्यायचा आणि नंतर शिट्टी लावायची, म्हणजे झाकण लावायचं. तर बघा आता इथे मी एकच शिट्टी होऊ दिली, जास्त पण नाही. तर एका शिट्टीमध्येच बघा आता आपली खिचडी किती छान अशी शिजलेली आहे, मऊ एकदम आणि मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे. तर बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी खिचडी झालेली आहे. तर आता तुम्ही बघालच किती छान अशी झालेली आहे खिचडी इथे. तर आता याची मी पूर्ण वाफ काढून घेत आहे. एकच शिट्टी होऊ दिली मी कुकरला आणि वाफ काढून घेतलेली आहे. तर आता बघा बघा किती छान अशी खिचडी झालेली आहे, मूगडाळीची खिचडी, मुगडाळ खिचडी. तर घरामध्ये कोणीही आजारी असलं तर मी ही खिचडी आवर्जून बनवते, कारण पोटसुद्धा भरते आणि मनसुद्धा भरते या खिचडीने. आणि दुसरी भाजी चपाती खायची इच्छा होत नाही, तर खिचडी थोडंसं म्हणजे पटकन गिळल्या जाणार आहे, त्याच्यामुळे मी सहसा खिचडीच बनवते. सर्दी वगैरे झाली तर आणि थोडं ताप वगैरे असली तर चालून जाते. आणि याच्यावर ज्यांना आवडते तूप त्यांनी तूप टाकून खायचं, आणि ज्यांना मिरचीचा खुडमिरची म्हणतो आम्ही, मिरच्या खुडायच्या, लसण टाकायच्या आणि थोडं तेल मीठ टाकायचं. ते पण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.